Good morning Agniv. Hello hello, good morning. So Agniv उठले, अग्निव साहेब उठ गए, हमारे अग्निव सेठ उठ गए. Good morning Agniv. Hello, come down. Hello, say hello. वा, उठले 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 उठले. अरे बाप, आई आई, मम्मा, नो मम्मा, मम्मा नाही तर कुठे मम्मा, कुठे मम्मा? पापा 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 पाहिजे.
पापा ऐकलं जाम माझ्या.
आज साडेआठ वाजता उठले साहेब.
बॉल बरे.
अरे बाप, बॉल खेळायचं मूड आहे मॉर्निंग मॉर्निंग.
या डायपर काढू, सू करा, ब्रश करू या. बस बस खाली, पाणी देते, बस बस खाली. हम्म, बसा. आ. अजून थोडं
सुबह पानी पीने की अच्छी आदत है. वा वा वा. अग्नि उठल्या तर मॉर्निंग उठल्यानंतर सकाळी सकाळी पाणी पिते फर्स्ट अगोदर ब्रश करून आणि पाणी पियाची आदत आहे, हॅबिट आहे अग्नीची.
अजून थोडं.
सो सात वाजले ते सात वाजता अग्नी उठले साहेब, अग्नी साहेब उठले सात वाजता. हा,
टंग कुठे टंग?
अग्नी साहेब टंग दाखवत. भूक लागले अग्नि, भूक लागले. इथे रेडी होतंय ना अग्नीचं खाऊ तर होतं रेडी, जिनी रेडी होतंय अग्नीचं.
हम्म.
ते दूध आहे, दूध आहे ना, तू चालले का दूध? दूध आहे काय आहे
ते दू- दूध काढा आणि ते मोठं घेऊन या.
हे? काय
दूधच आहे आणखी.
हे का हे अग्नीचं दूध आहे?
हो.
ओके.
कसं करा त्या लिझर्डला. पप्पा मारा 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 त्या लिझर्डला मारा.
कुठे लिझर्ड कुठं आहे?
मारा मारा, तिथं आहे तिथं आहे, मारा मारा.
गेटा अग्नी, गेटा. उठा तुम्ही, तुम्ही उठून मारा लिझर्डला.
मारा, उठा.
मारणार आहे? मारणार का?
नो म्हणा, मारणार नाही.
कुठे लिझर्ड, कुठे कुठे? नो लिझर्ड.
भात देऊ भात हं.
भात पाहिजे. भूक लागली अग्नीला. रात्री किती वाजता झोपला अग्नी? अरे बापरे, सेवन ओ क्लॉकला.
सात वाजता. आई. हम्म.
Get up. Lizard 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 जाताना लिझर्ड म्हणायचं. बात मम्मी बोलत आहेत. मम्मी गुड मॉर्निंग केलं मम्मीला. हां, गुड मॉर्निंग म्हटलं.
ई.
Say good morning to mummy. Go go, good morning म्हणायचं मम्मीला. चालू करेंगे टीव्ही, टीव्ही चालू करें क्या?
हा, चालू करा, ऑन करा, on.
Where is T V remote? Give me the T V remote. Take the T V remote. Give me the T V remote.
हम्म.
Give it to me. दे दो मुझे. इधर लाओ, मुझे दे दो, मुझे चाहिए. टीवी कौन चालू करेगा? Give me.
पप्पाला टीव्ही चालू करा.
द्या दे. अर्जंट आहे, किती अर्जंट आहे? घे, टेक it.
द्या ते रिमोट द्या मम्मा. Thank you. बसा इथं बसा या.
रिमोट द्या. नो नो, टीव्हीचं रिमोट, टीव्हीचं रिमोट द्या म्हणा. Thank you, thank you Agniv, thank you, thank you. हा
अजून एक आहे बघ तिथं, मम्माचं घेऊन ये जा.
नो, लुक ॲट मी. इकडे बघ, इकडे इकडे बघ. काय ते ते अडॅप्टर काय घेतलं तू? क्यों लिया अडॅप्टर आपने? Give it, give it, give it to mama, give the adapter. बापरे, इतपस तर फेकला गाडा विंग.
घ्यातच तुमचा
हा नॉनसेन्स. हे का खाल्लं? हे हे का बरं खाल्लं? हे कॅक्टसचं तोंड का खाल्लं तू? कट का केला त्या कॅक्टसचं तोंड?
डोळा, माशाचा डोळा खाल्ल्यावर खाल्ला.
हा डोळा पाप, किती गरीब कॅप्ट कॅक्टस होतं हे. हे डोळा खायचा अडलता का तुला अग्निव? हा तुझे डोळा खाऊत का असं? हो का खाऊ त्याचा डोळा?
हा आता हे छोटे छोटे डोले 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 खाऊ.
गरीब गरीब कॅक्टसचं, गरीब कॅक्टसचा डोळा खातलाय ना. काय आहे हे
वर येत या.
हे बघ अग्निव, हे बघ,
आई टाक नको तसं, मशीन खराब होते.
बघ ते घेऊन ये कॅक्टस, ते
कॅक्टस घेऊन ये पापा आहे. जो जो कर त्याला, जो जो कर, जो जो कर, जो जो कर ग, जो जो कर.
घेऊन ये, आण ते कॅक्टस आण. जुजू कर, सॉरी म्हण. ओ जुजू कर, कॅक्टसला जुजू कर.
टांग कुठं आहे?
हा अग्नि
तेरी
काय म्हटले मम्मी? मम्मी काय म्हटलं अग्नि? हा इकडे इकडे आणि मम्मीला देणे ते देव ना मम्मीला.
कॅक्टसला घेऊन का?
आलं देव ना, आलं देव ना, आलं आलं.
हा बाहेर आहे, बाहेर आहे मग.
कॅक्टस कुठे ठेवला? कॅक्टस, कॅक्टस कुठं आहे? कॅक्टस कुठे ठेवला?
कसलं पडते?
बघा, आणायला बघा, आणायला बघा. आणलं कॅक्टस आणि आणलं आणि आणलं.
आणलीस कॅक्टस? दे मग.
<laughs> काय पिक्की आहे ते, कॉपिको आहे कॅक्टस आहे ना ते कॅक्टस.
कॅपिक जो माझे कपिके कपिके आहे माझं कपिके.
घे मम्मापासनं घे ते, मम्मापासनं घे ते कॅक्टस, घे cactus.
मम्मा पी कॅप घे cactus.
Agniv, where is your car? Where is your car? Where is your blue colour car? Where is your truck? Truck, bring that truck. Truck आणते, truck, go bring it. Truck आणला आणला आणला.
आणलो ब्ल्यू कलरचा ट्रक आणला.
ब्लू कलर ट्रक आणला Agniv. Wow wow, good guy, good guy, good लेकरू. आणि कॅक्टसला घेऊन जा त्याच्यामध्ये, कॅक्टसला घेऊन जायचं त्याच्यामध्ये अग्निव.
इथं बसू कॅक्टसला. हा बसला.
ब्रrr.
आई पण
<laughs> फॅन का बंद केला अग्निव? फॅन स्विच ऑन करायचं. On that switch अग्निव. ते दे, फॅन स्विच ऑन कर. ते दे, फॅन स्विच ऑन कर. On the fan switch. बंद का केला अग्निव फॅन? फॅन स्विच बा. हा, that one on it. Okay, good guy. On झाला फॅन. अग्निने ऑन केला फॅन. वा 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 वा, फॅन ऑन झाला. Okay, sit now.
हम्म, चालू केलं. वाव, गुड
ते फॅन स्विच ऑन केला अग्निव. वा रे वा, अग्निव किती हुशार झालाय बा. किती किती हुशार होते अग्निव. No, sit down. No no Agniv, don't off it now. काय काय सांग, क्या क्या बोलो, क्या बोलना है आपको? हाँ, स्विच ऑफ करायचं नाही बघा, सांगत आहो तुला. हे सांग रे त्याला, सध्याला.
बंद कर नको अग्नि fan.
Again no. Agniv, give me my charger, give me my charger, give give the charger. Remove that adapter, adapter card. हां, रिमूव्ह it. अप्पा नो, तिथे धरून काढ त्याला. बापरे, give it to me. U S B काढला तो. अरे बापरे, अरे बापरे बापरे, तोडते रे गाढव, कसं ओढत रे बाबा. तिथं फॅन का ऑफ केला आणि on on it on it. Fan switch on कर. ओ ओके. बापरे, भाऊ येते आता, भाऊ येते. ऑन कर फॅन, उगा ऑन कर बरं. बस बस, भात खाणार.
पापी तीच बस खाली, खाली बस, देते बस. अजून थोडं पिये.
<laughs> ये इकडे ये अग्निव.
ये. नो नो, अरे बापरे बाप, <laughs> किती भारी बांधलं त्याला.
नाही खेळायचं तिथं.
घे घे खेळ. गाडी तर आणायचं त्याचा, गाडी आणू का? खेळत त्या दिवसाने. हा
तसं ना वाटतंय छान.
पड पडते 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 पडते, पायात अडकून पडते.
आई
आई आधार. अरे वा.
धरा. एक घास खाऊन जरा या.
हा
या, एक घास खाऊन जरा. या, एक घास खाऊन. की आहे ती गाडीची तिच्यात की आहे की. हा, डिक्की ओपन कर.
काय मध्ये
इरेजर चावी ठेवली डिक्की मध्ये.
काढ की, काढ अग्निव, टेक the key.
की काढून घे, की काढ, डिक्की मधली की काढ. हं, काढ.
आ कडो कडो कडो.
ते हात काढ इकडलं, ते हातान दाबला नाही हातान काढला.
<laughs> हा हा
हं, काढा की.
अरे वा.
वाव, की काढले अग्निचं. इरेजर, इरेजर बी हाय.
हा लावा, स्टार्ट करायचं आता. स्टार्ट करायचं, स्टार्ट करायचं गाडी. गाडी कसं स्टार्ट करतात अग्निव? अरे वा, मध्ये इरेजर कोण ठेवलंय?
इरेजर अग्नि.
अग्निव ठेवलं का मध्ये इरेजर?
हम्म.
I
start करला ले.
हम्म रिव्हर्स घ्यायचा, रिव्हर्स रिव्हर्स, असं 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 स्टेट यायचं. ढकल तो. हा
ढकल आता गाडीला. हा, ढकला.
अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, पेट्रोल संपलं गाडीमधलं, त्यासाठी ढकल ढक्कत देत आहेत साहेब.
पेट्रोल संपलं ना, ढकलत ठेवलं. हम्म, पेट्रोल संप
ऍक्सिडेंट झाली गाडीची आता. अरे बापरे, जाऊन ठोकलं गाडी, गाडी ठोकलं अग्निवना.
नाही पाच. आई आई, हळू हळू साहेब.
रिव्हर्स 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 घ्यायचं. हा रिव्हर्स, टेक it reverse.
घे रिवर्स. हा
हा रिव्हर्स रिव्हर्स. हा ड्र.
आई आई,
अरे बापरे, पडलं पिल्लू. अग्नि पडलं रे बाबा. हा अग्नि, हा इथं इथं गाडी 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 आली बा, गाडी गाडी. मोप घेऊन खेळत आता.
ते गाड्या खेळायला त्यांना पण ते खेळत होते लहानपणी.
हम्म ड्र. घ्या गाडी, घ्या घ्या गाडी घ्या. ढकलायचंच पसंत बोलले साहेबाला, पाय आंबडनात की. टुक टुक.
हा, रिवर्स घ्या आता.
Reverse, take it reverse, reverse ले लो गाड़ी को. अग्नि रिवर्स ले लो. अभी ताकत आएगी, अभी खाना खाने के बाद ताकत आएगी. एक घास खाल्ला ना ताकद येते अग्निला. अरे बापरे, ताकद ताकद आली, ताकद. रिवर्स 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 रिवर्स. अरे वाह, अरे बापरे, ऍक्सिडेंट झाला. रिवर्स कसं घेतात? हा, ड्रन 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 ड्रन. Mechanic mechanic आहे का गाडीचा? ड्रन, हा, ड्रन ड्रन.
हळूहळू पडत आहे.
अरे बापरे, मग ते बांध कमी वाढतो का?
त्यांना बस ना.
आता कुठे चालली अग्नि गाडी? पैदल पैदल गाड़ी जा रही है, किधर जा रही है पैदल गाड़ी? कहाँ कहाँ पे जा रही है पैदल गाड़ी?
हा, कूलर चालू केला बघा.
अरे बापरे, मेकॅनिक मेकॅनिक आता इथं काम चाललंय मेकॅनिकचं. मेकॅनिकल इंजिनियर होणार आहे का तिंग? आता अग्री डिपार्टमेंटमध्ये गेले साहेब, <laughs> ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटमध्ये गेले साहेब.
सगळ्याच डिपार्टमेंट मध्ये जाऊन येतात, सगळ्याच एज्युकेशन घेतात, सगळ्याच नॉलेज घेतात.
हां,
ॲग्री मध्ये, मेकॅनिकल मध्ये.
डॉक्टरमध्ये, मेडिसिनमध्ये.
हम्म हा, ते एक घास खावा डॉक्टर.
अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे. ड्रन
आता आली वृत्ती गावात.
टिंग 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 टिंग. काच काच कुठे कुठले का हे?
काय काय
काय तर फुटल से बघ, पाच शिरले. त्याला चप्पल घाल ना जातो बरे बी. हे चिमणी कुठे?
चिमणी
चिमणी चिमणी चिमणी कुठे? चिमणी कुठे चालली गाडी अग्नीची? कुठे चालली कार अग्नीची? ब्रू चालले. कुठे चालले अग्नि? मस्त आहे गाडी अग्नीची. अरे वा, अरे वा, अरे सी, अरे give me the bottle Agni, give me the bottle, give me the bottle, give me
मम्माला तिथं बसा खाली, पाय देते, बसा.
Agni. Plate घे अग्नि, दे मम्माला प्लेट नेऊन घे प्लेट. चलो दे दो मम्मा को, गिव टू मम्मा, दे मम्माला, घे का ते.
Thank you जाम.
चलो, जेवण झालं, फुल डिनर झालं. अग्निव, डिनर झालं तुझं?
करायचं आहे त्यांना अजून.
आणि करायचं डिनर अग्निव? अग्निचं झालं नाही का? आपलंच झालं.
आपलं झालं, त्याचं दूध केलं ते आता थोडं
हो का? हां, काय मग अग्निला खायसाठी आता कुठं आहे अग्नीचं खाऊ?
काय केले.
इथं आहे का? ह्याच्यात आहे अग्नीचं खाऊ. ओके, अग्नीसाठी आहे खाऊ ऑलरेडी. झोपायच्या अग्नीला चारून झोपी व्हायचा. ओके, हां दे नेऊन ठेव.
हा, चला आणायचं किचन मध्ये.
हम्म. चलो. ओ
Thank you.
कामाची झालीस ग माहिती का? एवढं काम करू नको.
हा ही अब्बा हे अब्बा हे अब्बा काम करत आहे बघ, छानच करत आहे काम.
लय काम करते.
बा चलो मी चाललो बघ अग्निव. अग्निव चप्पल कुठे आहे तुझी? चप्पल क्रॉक्स कुठे आहेत तुझे? क्रॉक्स कुठे आहेत? कुठे आहेत?
खाली.
खाली इथं आहे ना, इथं आहे ना तुझे क्रॉक्स? इथं बघ, ते घे तुझं क्रॉक्स, घे क्रॉक्स घे तुझा. हा अग्निव ते घे क्रॉक्स तुझा, ठीक आहे. आणि कुठं आहे? Where is one more? Where is one more? Where? Find it, find it, go find it. Okay, it's there. खाली आहे का? सोफाच्या खाली आहे का? आणि क्रॉक्स सोफाच्या खाली आहे का तुझं? कुठं आहे अग्निव? कुठं आहे? कुठं आहे ते? बॉटल, बॉटल घे, बॉटल दे मम्माला, मम्माला bottle give the bottle to mamma. शी गलीज, बॉटल दे मम्माला. Bottle bottle bottle, give the bottle to mamma. वा वा वा, अरे बापरे.
Thank you.
Come come now, come यार अग्निव, कम यार, गो आउटसाइड. मम्मी पाशी जायचं, जा जा तिकडे, गो आउटसाइड, जाओ बाहर जाओ, चलो बाहर चले जाओ, चलो बाहर जाओ बाहर. अभी जुजू करायचं आता. Good night Agni, good night
हे चैन हे छान.
Agni, good night. आता झोपायचं, ओके? आता झोपायचं, गुड नाईट म्हण. आता डायपर घालून झोपायचं, उगं नाटक. बापरे.